नमस्कार मित्रांनो, आज चौदा सप्टेंबर बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब बनलेला होता हा कमी दाब आपण स्क्रीनवर बघू शकता पश्चिमेकडे सरकून महाराष्ट्राच्या मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपास याचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे मोठ्या प्रमाणात जे काही बाष्पयुक्त वारे आहे हे बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून खेचले जात आहे. त्यामुळे राज्यात आज सकाळपासूनच पावसाचा जोर राहणार आहे. बऱ्याच ठिकाणी सकाळपासूनच पाऊस चालू आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना दुपारनंतर जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज चौदा सप्टेंबर, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो हा जो पाऊस आहे हा विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी वाऱ्यासह देखील बघायला मिळू शकतो. सकाळपासून सकाळपासूनच राज्यात बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका पाऊस बघायला मिळेल. तर सर्वदूर असे हे पावसाचे वातावरण बनलेले आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण भागामध्ये महाराष्ट्राच्या त्यामध्ये सोलापूर आसपासचा परिसर, लातूर, धाराशिव या भागामध्ये ठिकठिकाणी सकाळपासूनच हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम भागामध्ये आज पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकतो इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, राजूर, सिन्नर, नाशिक, नाशिकचा आसपासचा भाग या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. दुपारनंतर या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील सर्वदूर असे हलक्या ते मध्यम पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, तर हलका ते मध्यम पाऊस सर्वदूर असा या जिल्ह्यामध्ये बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील आपल्याला सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण आहे. दुपारनंतर देखील ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाचा जोर आहे थोडाफार या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. मराठवाड्यात काही ठिकाणी दुपारनंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि संभाजीनगरचा दक्षिण भाग त्या भाग परिसरामध्ये पैठण, अंबड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. गेवराई, गेवराईच्या उत्तर परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. भगूर, पाथर्डी या भागांमध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे.
दुपारी आणि दुपारनंतर नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये जसं की अमरावतीचा उत्तरी परिसर, अचलपूर, अकोट वगैरे या परिसरामध्ये काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि जळगावच्या उत्तर भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस दुपारनंतर आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत मित्रांनो हे जे वातावरण आहे हेच वातावरण तीव्र होऊन हे दक्षिण पूर्व भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. जसं की त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढेल. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये आज दुपारपासून दिवसभर पावसाची शक्यता आहे. रात्री देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस असेल, तर जालन्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची आज शक्यता आहे. हिंगोली, परभणीमध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात जरी वातावरण असलं तरी पण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. रात्री मध्यरात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे हे वातावरण आणखीन दक्षिणेकडे सरकून दक्षिण पूर्व भागाकडे सरकून पुन्हा उत्तर भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाड्यातील जे काही इतर जिल्हे आहे हिंगोली, परभणी या भागांमध्ये रात्री मध्यरात्री पावसाची हजेरी लागू शकते. तसेच अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागामध्ये रात्री मध्यरात्री काही भागांमध्ये जोर वाढण्याची शक्यता आहे. तसं आपण संध्याकाळची अपडेट देणारच आहोत. ही होती आत्ताची दिवसभराची अपडेट. व्हिडिओ आवडत लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.